आणि न नंतर नाटक सुरू होतं. एक बंगला आपल्याला दिसतो. त्या बंगल्यामध्ये बंद वाडा आहे, म्हणजे बंद बंगला वाडा आपण काही म्हणाल ते. त्या वाड्यामध्ये दरवाजा बंद आहे, आतून बंद आहे आणि त्यामुळे येणाऱ्या माणसांची तारंबळ होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बंगल्याला एक बेल आहे ज्याच्यामध्ये बेलवलकर अशा टाईपची ट्यून आहे. ही एक गमतीदार ट्यून आहे. त्यानंतर या बंगल्यामध्ये एक कपल जे आहे ते शिरतं. की कपल जे आहे ते श्रमेश बेडकर आणि त्याची प्रेयसी, तिचं नाव मला माहिती नाही, माफ करा. तर ते कॅरेक्टर्स जेव्हा येतात तर ती मुलगी जी आहे ती आगरी कोळी समाजातली दाखवली गेलेली आहे आणि तिच्या तोंडी बोलीभाषा आगरी कोळी दिलेली आहे. तर ते दोघं येतात आणि त्यानंतर मग त्यांना त्यांना असं वाटतं घरात कोणी नाही आहे आणि मग त्यांना भेटतो एक मुर्दा, डेड बॉडी, आणि त्यानंतर गमती जमतीला सुरुवात होते सात बेलवलकरला. मग यामध्ये एक अननोन फेस येतो, अनिल पवार अचानक दरवाजातून येतो, त्याला दरवाजातून घ्या घरात घ्यायचं की नाही इथेच अडकलेला असतो. अशा टाईपचे गमती यामध्ये आपल्याला पेरलेले आहेत. त्यानंतर मग एक एक कॅरेक्टर्स येतात, मग एक बाई येतो आणि मग त्या घरातली मुलगी, बरेच कॅरेक्टर्स येतात आणि ते धमाल उडवून जातात. मुळात काय आहे की सात बेलवलकर हे जरा सस्पेन्स कॉमेडी नाटक म्हणायला हरकत नाही. यामध्ये मुर्दा जो आहे तो किशोर चौगुलेच आहे आणि तो मुर्दा लपवण्याकरता किंवा तो अचानक गायब होतो, अशा काही ट्रिक्स आणि टर्न्स वापरलेले आहेत या नाटकामध्ये. दिग्दर्शकाने ही खेळी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, उत्तम प्रयत्न आहे. पहिल्या अंकभर किशोर चौगुले हा मृत अवस्थेत आपल्याला बघायला मिळतो. त्याच्याभोवती घडणारी कॉमेडी, तो बसलेला आहे, नंतर कॅरेक्टर्स त्यांच्यामध्ये गेम केला जातो. हे सगळं बघण्यासाठी सात बेलवलकर हे नाटक अवश्य बघा. तर ह्यामध्ये जी गंमत जम्मत आहे ती त्या मुर्द्याला लपवण्यात, तो मुर्दा गायब होण्यात आणि तो मेला आहे की नाही हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला हे नाटक बघायला लागेल सात बेलवलकर. खरं तर लेखकाने लेखणीतून खूप छान नाटक लिहिलेलं आहे, दिग्दर्शकाने त्याच्यावरती संस्कार केलेत, पण ते कुठेतरी कमी पडतात असं मला स्वतःला वाटतं. त्याचं कारण असं आहे की किशोर चौगुलेसारखा नट पहिल्या अंकभर त्याला तसा वाया घालवलेला आहे. प्रयत्न केला की डेड बॉडी काय करू शकतो, पण काही गिमिक्स केल्या त्याच्यातून लाफ्टर्स असे मिळवण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी, पण तो तसा सफल होत नाही फारसा. पण पहिल्या अंकामध्ये मग श्रमेश बेडकर आपल्या आपण जेव्हा हास्यजत्रेतून त्याला पाहिलं तेव्हा तो हास्यजत्रेत बरं वाटतं बघायला, म्हणजे पंचेस वगैरे निघतात, पण नाटकातून पंचेस काढण्यासाठी त्याला खूप खूप मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत तो करतोय, पण हवे तसे हसे मिळवण्यात तो यशस्वी ठरत नाही असं मला वाटलं. सिच्युएशन त्याला परत त्याच्यामध्ये त्याची जी प्रेयसी आहे ती.